रामकृष्ण हरी मित्रांनो, गाड्यांची गर्दी बघू शकत्या. एक किलोमीटर मागून आलेलो आहे मी, एक किलोमीटर मागून रांग लागलेली ऑर्डर आहे. अं, Ganpati याच्यामुळे एका आज Ganpati चं आगमन सोहळा मनमाडमध्ये आहे सगळ्या मंडळांचं, that's why गर्दी आहे आज हायवे साईडला, कारण हायवेनेच Ganpati जाऊ राहिले, तो हायवेला जास्त गर्दी आहे. बघू शकता इथं लाईनच लाईन लागेल आहे, बघू शकता. आणि इथं सगळे बघू
तर हे बघू शकता मित्रांनो, सगळे गावाकडे Ganpati बाप्पा चाललेले आगमनासाठी. भले आज गणेश चतुर्थी नाही आहे, बट फिर भी कारण मनमाडमध्ये यंदा खूप जास्त मोठे मोठे Ganpati बसले, तर वीस Ganpati चतुर्थीच्या दिवशी जास्त प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये म्हणून हे डोकं लावण्यात आलेलं आहे. तर हे बघू शकता इथं किती मोठ्या मोठ्या मूर्ती आणि Ganpati बाप्पा किती भारी, म्हणजे एक वेगळेच आनंद होत होता. तर तुम्ही बघा ये सगळे आणि आपण भेटू लास्टला. तर मित्रांनो, इथं मला हॉटेल कैलासच्या मल्टी ऑर्डर पडलेला आहे, पण इथून that's why मिरवणूक चाललेली आहे. मला स्टेशनच्या मधून जावं लागलं त्या साईडला, कारण स्टेशनच्या बाहेर कैलास हॉटेल आहे. इथून मी दोन ऑर्डर पिक केला आणि इथून पायी पायी, कारण गाडीचा तर विषयच नाही मित्रांनो, गाडी इथं आलो तर गाडी अडकून जाईल. तर आपण पायी पायी ऑर्डर डिलिव्हर करत होतो आणि ऑर्डर एवढा काही खास फ्लो पण नव्हता, ऑर्डरचा एकदम कमी होते. बघू शकता बाप्पाचं एकदम जवळून दर्शन, किती भली मोठी मूर्ती बाप्पाची बघू शकता तुम्ही. आणि किती गाजावाजा चालू आहे, म्हणजे एक अलगच धून चालू आहे, ती अलगच ती एन्जॉयमेंट म्हणते ती. आता खेळ आपण तर काम करत होतो, पण मला काम करता करता सगळे बाप्पांचे दर्शन होणार आहे पुढं. तर मी तर खूप एक्स एक्साइटमेंट आहे ह्याच्यासाठी. आणि डेली सात आपल्या इथं दहा दिवस Ganpati बसतो, तर दहा दिवस रोज आपला मोठा ब्लॉग येणार आहे, जो मीना बाजार बसतो तो पण.
तर मित्रांनो, तुम्ही गर्दी पाहिली किती जास्त होती Ganpati ची, त्याच्यामुळं जास्त रेकॉर्ड करायचा काही टाईमच नाही भेटला, कारण गाडी चालवू का पुढं ध्यान पाहू का ऑर्डर कशी ते बघू, तर होतच नव्हतं. रेकॉर्ड करणं फार मुश्किल होत होतं, कारण एवढी मिरवणुकीची गर्दी होती. हा आता बोलता येईल की मनमाडमध्ये गणप Ganpati बाप्पांचं आगमन हे पंचवीस तारखेलाच झालं, तर परवा म्हणजे सत्तावीस तारखेला एवढी काही गर्दी नसणार. पण हा विसर्जनाच्या दिवशी मात्र बघायसारखा असेल मित्रांनो, एवढी गर्दी असेल, एवढी मोठी, कारण मनमाडमध्ये बसलेले सगळ्यात जास्त मोठे Ganpati बाप्पा, तर बघायसारखा असेल. सत आपला Ganpati विसर्जनाच्या दिवशी ब्लॉग तर आपला येणार आहे Ganpati विसर्जनाचा, आणि Ganpati चे पण आपले खूप खूप सारे नवीन ब्लॉग्स येणार आहे. मीना बाजार भरतो मनमाडमध्ये, दोन जागेवर आहे ह्यावेळेस, तर दोघी इकडचे ब्लॉग आपण शूट करणार आहे, एकदम हाय क्वालिटीचे, एकदम मजा येईल तुम्हाला बघून. तर आजची कमाई मी तुम्हाला दाखवून देतो आपली किती झालेली आहे. एवढी खास नाही झाली, कारण Ganpati मुळे ऑर्डर पण नव्हत्या, आणि ज्या पण ऑर्डर होत्या त्यांना डिलिव्हर करायला खूप जास्त डिले होत होता, कारण आता विषय असा होता की गर्दी एवढी होती की काय बोलणार आता मित्रांनो. बा तीनशे पंच्याहत्तर रुपये आठ ऑर्डर आठ ऑर्डर. साडे अकरा वाजेपासून मी ऑनलाईन होतो. मध्ये दोन एक घंटे ऑफलाईन गेलो असणार, एक दीड घंटा ऑफलाईन असणार, बाकी कंटिन्यू ऑनलाईन होतो. दहा तास काम केलं मी. तीनशे पंच्याहत्तर रुपये, शंभर रुपयाचं पेट्रोल, दोनशे पंच्याहत्तर रुपयाची कमाई. I know खूप कमी आहे, पण ठीक आहे, पण मजा आली आज Ganpati बाप्पांचं आगमन बघून ऑर्डर डिलिव्हर करताना. आता तर पुरे दहा दिवस Ganpati bappa दिसणार पुढच्या दोन दिवसांनी. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगला.